नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आबा. आज तुमच्यासाठी एक अशी प्रेरणादायक कहाणी घेऊन आलोय दोन सख्या बहिणीची. त्यांना एवढ्या कमी वयात अख्खं महाराष्ट्र ओळखतो. त्या म्हणजे मृणाल अश म्हणजेच मोठ्या डोळ्याची आणि समता अश म्हणजेच छोट्या डोळ्याची. त्यांनी एवढ्या कमी वयात दाखवून दिलं संपूर्ण महाराष्ट्राला की कुठलाही सपोर्ट नसताना पुढे कसे जायचं. आणि एवढ्या कमी वयात आपल्याला एक मेसेज दिला जो की तुम्हाला शेवट सांगणार आहे. तर आज त्यांच्या कहाणी बघणार आहे आपण. त्यांनी इथपर्यंत पोहोचायला त्यांना किती संघर्ष करावा लागला, त्यांचं जीवन कसं होतं, किती कठीण गेलं. कारण त्यांचे वडील लहानपणीच गेले होते. त्यांना एकमेव सहारा होता ते म्हणजे त्यांचे आजोबा, पण तेही नियतीला मंजूर नव्हतं. कोरोना काळात आजोबा हे गेले. मग ते आता राहिल्या तिघी, त्या दोघी बहिणी आणि त्यांची आई. त्यांच्या उदरनिर्वाहासाठी अश्विनी ताईंनी म्हणजेच त्यांच्या आईने छोटं एक पार्लर चालू केलं. पार्लर चालू केलं, त्याच्यावरून त्यांचं घर चालायला लागलं. मृणाल अश आणि समता अश ह्या दोघी शाळेत जात होत्या. ट्युशनची फी भरायला पैसे नव्हते, कपडे नव्हते, तरीही त्यांनी हार मानली नाही. मृणालला दहावीला एक्क्याण्णव टक्के पडले आणि शाळेत तिसरी आली. त्यांनी आता ठरवलं आपण आता काहीतरी करायचं. दोन हजार एकवीस साली त्यांनी इंस्टाग्राम अकाउंट खोललं. तिथं खूप अडचणी आल्या. त्यांनी अकाउंट खोललं, लोकांनी ट्रोल करायला चालू केलं. हे शाळेत गेले, हे बघा रील स्टार चालली आली नाही, त्या व्हिडिओ बनवत राहिल्या. दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत त्यांचे व्हिडिओ कधी व्हायरल गेले कधी नाही. लोकांनी ट्रोल केलं, रिपोर्ट केले, पण तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यानंतर काही दिवसांनी त्यांचं अकाउंट डाऊन झालं. त्यांना माहीत नव्हतं की कसं काय करायचं आता, कारण ते लहान, त्यांचं वय किती आहे तुम्ही बघू शकता, तुम्ही बघितलं असेल, तुम्ही ओळखत पण असताल. त्यांना माहीत नव्हतं की आता आपलं अकाउंट तर डाऊन झालं, आता करायचं काय. त्यांना भीती पडली. मग त्यांचा एक त्यांना एका भावाने सपोर्ट केला, त्यांना त्यांची I D clear करून दिली. मग त्यांचे व्हिडिओला व्ह्यू यायला लागले. नंतर ते मृणाल अश आणि समता अश त्या दोघी बहिणीपैकी एकीला एक सॉंगची ऑफर आली. ती सॉंगची ऑफर आली, त्या सॉंगचा हिरो होता तुषार बनसोडे. तिथंही लोकांनी खूप त्यांना ट्रोल केलं, त्याच्यासोबत नाव जोडलं गेलं, ह्यांचं काहीतरी आहे वाटते असं तसं. खूप लोकांनी त्यांना जलील केलं, तरीही त्यांनी हार मानली नाही. मग त्यांनी हळूहळू त्यांच्या रील व्हायरल होत गेल्या आणि आज त्यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. मित्रांनो बघा, त्यांचे लहानपणी वडील गेले, त्यांना एकमेव सहारा होता आजोबा, तेही गेले. आई पार्लर चालवत होती, त्याच्यात काय होणार, तरी त्यांनी हार मानली नाही. मुली असून हार मानली नाही आणि ते आज इथपर्यंत पोहोचल्यात. त्यांना कुणीही मदत केलेली नाही, ह्यांनी स्वतः एवढं घडवलेलं आहे. त्यांना वाटायचं आता आपण इंस्टाग्रामवर आलोय आपण म्हणून आता त्यांना पेमेंट भेटेल किंवा काय होईल, पण तसं काही नाही. म्हणून त्यांनी आता यूट्यूब चालू केलं. तर यूट्यूबवर त्यांचा संघर्ष चालू आहे. त्यांनी एवढं लवकर आपल्याला एक मेसेज दिला एवढ्या कमी वयात. आज त्यांचे पाच लाख प्लस फॉलोअर्स आहेत. त्यांनी सांगितलं तुम्हालाही आयुष्यात काय करायचं असेल तर लोकांचा विचार करणं सोडून द्या. बघा, एवढ्या कमी वयात मुलगी आपल्याला सांगते, मुली आपल्याला सांगतात, काय तुम्हाला करायचं असलं तर लोकांचा विचार करणं सोडून द्या, लोक नावच ठेवणार आहेत. तुम्हाला आयुष्यात काय करायचं असेल तर हा विषय तुम्हाला डोक्यातला काढलाच पाहिजे. लोकांकडे लक्ष देऊ नका आणि स्वतःवर विश्वास ठेवा. बघा, स्वतःवर विश्वास ठेवणं किती गरजेचं आहे. जर त्यांनी हार मानली असते, याला लोक नाव ठेवते ना, असं करते तसं करते, स्वतःवर विश्वास ठेवला नसता तर त्यांना आज पूर्ण महाराष्ट्राने ओळखलं नसतं. त्याच्यामुळे तुम्हालाही काय करायचं असेल तर तुम्ही स्वतः विश्वास ठेवा, रेग्युलर काम करत राहा. रेग्युलर जर तुम्ही सोशल मीडियावर असेल तर रेग्युलर रील टाका, तुम्हाला सक्सेस भेटेल. तर तुम्हाला ही कहाणी कशी वाटली, प्रेरणादायी वाटली असेल तर कमेंटमध्ये सांगा. या दोघींना टॅग करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.